shreeswamismarth. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. सर्व एकादशींपैकी निर्जला एकादशीचं व्रत हे सर्वात कठीण व्रत मानलं जातं. ज्येष्ठ मासातील शुक्ल पक्षातील ekadasi तिथीला निर्जला ekadasi व्रत पाळलं जातं. यावेळी ekadasi अठरा जूनला आली आहे. या दिवशी अनेक शुभयोग तयार होत आहेत. या शुभयोगांमध्ये निर्जला एकादशीचं व्रत करणं अधिक शुभ आणि फलदायी मानलं जातं. हे व्रत करणाऱ्या व्यक्तीला आणि त्याच्या कुटुंबियांना भगवान विष्णूंचा आशीर्वाद मिळतो आणि व्रताचा पूर्ण लाभ देखील मिळतो. पांडवांपैकी भीमाने हे व्रत करून आपली कठीण तपश्चर्या पूर्ण केली होती, म्हणून या एकादशीला भीमसेन ekadasi असंही म्हणतात. तर या एकादशीच्या दिवशी जर आपण काही उपाय केले तर ते उपाय खूप म्हणजे खूप प्रभावी ठरतात. आपल्या आयुष्यामध्ये भरपूर वेळा अडचणी, अडथळे, संकटे असतात आणि ते काही संपायचं नाव घेत नाही. घरामध्ये आजारपण असतं किंवा इडापिडा असते, नजरबाधा असते आणि आपल्याला काय करावं आणि काय नाही असे देखील सुचत नाही. मग या एकादशीच्या दिवशी तुम्ही आपल्या दरवाजातून काही वस्तू बाहेर टाकायच्या आहे की ज्यामुळे आपल्या घरातील इडापिडा, नजरबाधा जी काही झालेली असेल ती पूर्णतः दूर होईल. भरपूर वेळा आपण मेहनत तर घेत असतो पण आपल्याला मेहनतीचं फळ हे मिळत नाही, मग आपलं देखील मन नाराज होत असतं. तसेच मुलं अभ्यास करतात पण त्यांना पाहिजे तसे मार्क्स मिळत नाही, म्हणजेच आयुष्यामध्ये अडचणी अडथळे हे चालूच असतात. अशा वेळेस आपल्या घराला कुठली तरी नजरबाधा झालेली आहे असे समजून जावे. तसेच भगवान विष्णूंना प्रसन्न करण्यासाठी या दिवशी आपण काही उपाय हे केलेच पाहिजे. तर कोणते उपाय करावे हे जाणून घेण्या अगोदर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा ओम नमो भगवते वासुदेवाय नमः लिहायला विसरू नका. आता हा एकादशीचा दिवस आहे. या दिवशी आपण सकाळी भगवान विष्णूंची पूजा सेवा करायची आहे. त्यानंतर आता आपल्याला उपाय करायचा आहे तो आपण संध्याकाळी करायचा आहे. अगदी सायंकाळी सहा नंतर तुम्ही हा उपाय केला तरी पण चालेल. आपल्याला दोन लवंगा घ्यायच्या आहे. लवंग घेताना लवंगा साबूत असाव्या, कुठेही तुटलेल्या फुटलेल्या नसाव्या. अशा दोन लवंगा घ्यायच्या आहे. त्यांना पुढे फूल देखील पाहिजे अशा लवंगा घ्या आणि ह्या लवंगा आपल्याला आपल्या घरातून सर्व ठिकाणी फिरवून घ्यायच्या आहे. सर्व भिंतींना टच करायचे आहे. पण जेव्हा आपण हा उपाय करत असतो तेव्हा आपल्या घरामध्ये देवासमोर एक शुद्ध तुपाचा दिवा प्रज्वलित करायचा आहे. शुद्ध तूप नसेल तर तिळाच्या तेलाचा किंवा मोहरीच्या तेलाचा दिवा देखील प्रज्वलित करू शकता. फक्त आपल्याला त्या दिव्यामध्ये चिमूटभर हळद ही टाकायची आहे. हळद आपला गुरुग्रह बळकट करत असते. तसेच भगवान विष्णूंना देखील हळद प्रिय आहे, त्यामुळे असा एक दिवा तुम्ही जरूर प्रज्वलित करावा. आता या दोन लवंगा घ्यायच्या आहे आणि आपल्याला सर्व भिंतींना टच करायचे आहे. आपण जेव्हा लवंगा हातात घेतो, आपण घेताना उजव्या हातात घ्यायचे आहे. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः असा मंत्र म्हणायचा आहे. सर्व ठिकाणी आपण या लवंगा फिरवून घ्यायच्या आहे.
तसेच आपल्या घरामध्ये जर एखादी व्यक्ती आजारी असेल किंवा आपली मुलं अभ्यास करताय पण त्यांना पाहिजे तसे मार्क्स मिळत नसतील किंवा ती सारखी सारखी आजारी पडतात, घरामध्ये भांडण तंटे होतात, तर तुम्ही त्या मुलांवरून देखील हे लवंग फिरवून घेऊ शकता. आपण जसे एखाद्या मुलाची नजर काढत असतो तशाच प्रकारे आपण या दोन लवंगा उतरून घ्यायच्या आहे. अगदी एकावरून एक आणि दुसऱ्यावरून दुसरी असे नाही करायचे. आपण ज्या काही दोन लवंगा हातामध्ये घेतलेल्या आहे त्याच अगदी तुम्ही घरातील सर्व व्यक्तींवर उतरून घेतल्या तरी पण चालतील. आता हे सर्व झाल्यानंतर आपण त्या दोन लवंगा घेऊन घराबाहेर जायचं आहे. घराबाहेर गेल्यानंतर तुम्ही दक्षिण दिशेकडे जायचं आहे आणि या लवंगा तुम्ही बाहेर फेकून द्यायच्या आहे की यामुळे आपल्या घरामध्ये कुठलीही नजरबाधा ही होणार नाही, इडापिडा कोणतंही संकट हे आपल्यावरती येणार नाही. घरात आल्यानंतर तुम्ही स्वच्छ हातपाय धुवायचे आहे आणि देवापुढे बसायचं आहे. पण आपण जेव्हा लवंगा फिरवून घेत असतो तेव्हा आपल्याला कुणासोबतही बोलायचं नाही. तसेच लवंगा टाकायला जातो आणि टाकून आल्यानंतर देखील आपण कुणासोबतही बोलायचं नाही, आपण देवापुढे बसायचं आहे. आणि आता आपल्याला थोडासा कापूर घरामध्ये जाळायचा आहे. आपण जेव्हा कापूर घरामध्ये जाळत असतो तेव्हा आपल्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जा ही संचार करत असते. आपल्या इथे कोणी ना कोणी येत असतं, मग शेजारी असो किंवा नातेवाईक असो, प्रत्येकालाच आपल्याबद्दल चांगले वाटते असे नाही. मग त्यांच्यामध्ये असणारी नकारात्मक ऊर्जा आपल्या घरामध्ये कुठेतरी प्रवेश करते आणि तिचाच प्रभाव आपल्यावरती, आपल्या पतीवरती, आपल्या मुलांवरती होत असतो. त्यामुळे ही जी काही नकारात्मक ऊर्जा आहे किंवा आपणच कधी कधी आपल्याबद्दल देखील नकारात्मकच बोलत असतो, त्यामुळे देखील आपल्या घरामध्ये नकारात्मक ऊर्जा ही संचार करत असते. घरामध्ये तुटलेल्या वस्तू असतील तर त्यामधून देखील ही ऊर्जा बाहेर पडत असते. तर आता आपल्याला काय करायचं आहे, देवापुढे बसायचं आहे. एक शुद्ध तुपाचा दिवा तुम्ही प्रज्वलित केलेला आहेच आणि आता आपल्याला थोडासा कापूर घ्यायचा आहे. कापूर घेताना शक्यतो तरी भीमसेनी कापूर घ्यावा. जिथे पूजेचं साहित्य मिळतं तिथे तुम्हाला भीमसेनी कापूर सहज मिळून जाईल. भीमसेनी कापराच्या चार पाच वड्या घ्यायच्या आहे आणि आपल्याला पाच लवंगा घ्यायच्या आहे. आता लवंगा घेताना लवंगा देखील साबूत असाव्या, त्यांना पुढे फूल देखील पाहिजे अशा लवंगा आपल्याला घ्यायच्या आहे आणि कापरावरती आपण या लवंगा टाकायच्या आहे, याचा जाळ करायचा आहे. आता हा जो काही धूर आहे तो आपल्याला आपल्या सर्व घरांमध्ये फिरवायचा आहे. मग बेडरूममध्ये, किचनमध्ये, हॉलमध्ये, गॅलरीमध्ये आपण हा धूर पसरवायचा आहे. हे सर्व करत असताना आपण किचनची खिडकी तसेच गॅलरीला खिडकी असेल ती खिडकी, सर्व खिडक्या दरवाजे ओपन करायचे आहे की ज्यामुळे नकारात्मक ऊर्जा ही घराबाहेर पडेल आणि घरामध्ये सकारात्मक ऊर्जेचा संचार होईल. आपण जेव्हा हा धूर घरामध्ये पसरवत असतो तेव्हा आपण ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप हा चालूच ठेवायचा आहे.
किंवा तुम्ही विष्णू सहस्रनाम देखील पठण करू शकता किंवा तुम्ही अगदी मोबाईलवरती देखील विष्णू सहस्रनाम लावून दिले तरी पण चालेल. त्यामुळे देखील आपल्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जा ही संचार करत असते आणि भगवान विष्णूंचा आपल्याला आशीर्वाद देखील मिळत असतो. आपल्याला कधीच कसलीच कमतरता ही देखील भासत नाही. आता हे सर्व झाल्यानंतर आपण देवापुढे बसायचं आहे. तुमची इच्छा जी काही आहे ती भगवान विष्णूंना सांगायची आहे. अगदी घरामध्ये कोणतीही अडचण अडथळे असो, मग आर्थिक टंचाई असो किंवा घरामध्ये आजारपण असो, जे काही आहे ते तुम्ही भगवान विष्णूंना माता लक्ष्मीला सांगायचे आहे, ज्यामुळे सर्व संकटे नक्कीच दूर होतील व तुमची जी काही इच्छा आहे, मनोकामना आहे ती देखील पूर्ण होईल. तसेच आपल्याला या दिवशी तुळशीजवळ देखील एक शुद्ध तुपाचा दिवा प्रज्वलित करायचा आहे. या एकादशीच्या दिवशी तुळशीला पाणी घालू नये असे म्हणतात, कारण की एकादशीच्या दिवशी तुळशी मातेचे व्रत असते. तसेच तुळशीची पाने तोडू नये, पण या दिवशी आपण तुळशी मातेची पूजा ही केलीच पाहिजे. तुळशी मातेसमोर शुद्ध तुपाचा दिवा प्रज्वलित करायचा आहे. एक छोटीशी प्लेट घ्यायची आहे, त्यामध्ये अखंड तांदूळ ठेवायचे आहे, तांदळावरती हळदी कुंकू अर्पण करायचं आहे आणि त्यानंतर तुम्ही एक दिवा तिथे प्रज्वलित करायचा आहे. त्या दिव्यामध्ये देखील चिमूटभर हळद टाकायची आहे. अगदी मनोभावे तुळशी मातेला तुम्ही तुमची इच्छा मनोकामना सांगायची आहे. बघा, आयुष्यामधील सर्व अडचणी अडथळे संकटे नक्कीच संपतील.